राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणात गुरुवारी सुनावणी होणारे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर ही सुनावणी घेणार आहेत. 31 जानेवारीपर्यंत सुनावणी पूर्ण करण्याचं आव्हान आहे आणि शिवसेना आमदार अपात्रता निकालाआधीच राष्ट्रवादी सुनावणी सुरू होतीये. स्वाभिमानी शेतकरी संघटना आगामी लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढणार असल्याची घोषणा माजी खासदार राजू शेट्टींनी केली आहे. मविआशी आपल्याला काहीही देणं घेणं नसल्याचं त्यांनी सांगितलंय. उद्धव ठाकरेंसोबत आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आलो होतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. शिंदे गटाचे 7 खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा माजी मंत्री आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी केलाय. लेखीही या खासदारांनी तसं दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर काँग्रेसचेच 9 लोक मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत आणि ते धनुष्यबाणावर लढण्यास इच्छुक असल्याचा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला. पक्षांतरावरून भाजप आणि ठाकरे गटामध्ये चांगलीच जुंपली आहे.
दुर्दैवानं त्याचा परिणाम आज उद्याच्या राजकारणामध्ये आपल्याला दिसणारच आहे.
काँग्रेसमधल्या अनेक जण भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आणि त्यावरून संजय राऊतांनी राधाकृष्ण विखे पाटलांवर टीका केली आहे.
ते ते लोक एकत्र आले वाटाघाटी करायला, त्याच्यामध्ये
उद्या भाजपकडे सत्ता नसेल तेव्हा ते कुठे असतील हा त्यांनी विचार करावा असा टोला राऊतांनी लगावला.
शिवसेनेमध्ये होते ते.
महायुतीची आज संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शिंदे गटाचे दादा भुसे ही पत्रकार परिषद घेणार आहेत. राम मंदिराच्या उद्घाटनावेळी कशा प्रकारे कार्यक्रम घेण्यात येतील याबाबतची माहिती दिली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीआधी भाजपनं आयारामांसाठी एक मोठा निर्णय घेतलाय. भाजपमध्ये कोणाला प्रवेश करायचा असेल तर त्याचा निर्णय हा निवड समिती करणार आहे. दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये येणाऱ्यांची चाचपणी ही निवड समिती करेल आणि त्यानंतरच पक्षप्रवेश द्यायचा की नाही याचा निर्णय होईल. केंद्रीय भाजप मुख्यालयामध्ये पार पडलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या कार्यक्रमासाठी दावोसला जाणार आहेत. 15 ते 18 जानेवारी दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हा 4 दिवसांचा दौरा असेल. त्यामुळे अयोध्या दौऱ्याआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वित्झर्लंडमधल्या दावोसला जातील. हजारो कोटींची परकीय गुंतवणूक राज्यामध्ये आणण्याचं उद्दिष्ट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यावेळी ठेवलं. रुपाली चाकणकरांनी किमान नगरसेवक तरी होऊन दाखवावा असं थेट आव्हान शरद पवार गटानं दिलंय. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी हे आव्हान दिलंय. सुप्रिया सुळे 15 वर्ष अजितदादांमुळेच निवडून आल्यात. अजितदादा सोबत नसल्यानं बारामतीमध्ये तळ ठोकावा लागतो असं रुपाली चाकणकर म्हणाल्या आणि त्याला रोहिणी खडसेंनी प्रत्युत्तर दिलंय. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सुनील केदार यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केलाय. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणात सुनील केदार यांना जिल्हा आणि सत्र न्यायालयानं जामीन नाकारल्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जामिनासाठी नवा अर्ज दाखल केलाय.
यवतमाळच्या उमरखेड इथं भाजपा आमदार नामदेव ससानेंच्या तक्रारीवरून पोलिसांनी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. सोनू खतीब असं त्याचं नाव आहे. 2 दिवसांपूर्वी एक लग्न वरातीमध्ये राडा झालेला. ससानेंनी शांतता राखण्यासाठी मध्यस्थी केली. त्यावेळी सोनू खतीब आणि त्याच्या सहकाऱ्यांनी अपशब्द वापरल्याचा ससानेंचा आरोप आहे.
आरक्षण भेटेपर्यंत बंदी आहे. आम्ही ठराव ग्रामपंचायत.
अहमदनगरच्या पाथर्डीमध्ये मुख्य बाजारपेठेतल्या रस्त्याचं काम रखडल्यानं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते प्रताप ढाकणे चांगलेच संतापले. त्यांनी पाथर्डी नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये राडा केला. मुख्याधिकाऱ्यांच्या दालनातल्या खुर्च्यांची तोडफोड करत खुर्ची दालनाच्या बाहेर फेकून दिले. कोल्हापूरचे पारंपरिक राजकीय विरोधक माजी मंत्री सतेज पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांच्यातला वाद विकोपाला गेला. सतेज पाटील यांच्या समर्थकांनी राजाराम सहकारी साखर कारखान्याचे MD Prakash Chitnis यांना जबर मारहाण केली. त्यांना गाडीमधून खाली खेचत सतेज पाटलांच्या कार्यकर्त्यांनी चोप दिला. त्यामुळे आता हा वाद चांगलाच चिघळणार असल्याचं दिसतं. राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाईंवर सरकार मेहरबान झालंय. राज्य शासनाकडून शंभूराज देसाईंच्या साखर कारखान्याला अतिरिक्त भाग भांडवल देण्यासंदर्भात अध्यादेश जारी करण्यात आलाय. त्यानुसार पाटणच्या बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याला 16.13 कोटी रकमेपैकी 7 कोटी शासकीय भाग भांडवल देण्यात आलंय. रायगड जिल्ह्यातल्या शिवसेना ठाकरे गटाच्या दक्षिण रायगडमधल्या 31 प्रमुख पदाधिकारी आणि 185 कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटिसा बजावल्यात. लोणेरे इथं 5 जानेवारीला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा ठाकरे गटानं दिलाय आणि या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली. मात्र ही दडपशाही असल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. अंबरनाथच्या श्री मलंगगडच्या पायथ्याशी असलेल्या कोकण प्रांतातल्या राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. 9 जानेवारी दरम्यान अंबरनाथ तालुक्यातल्या उसाटणे गावामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या महोत्सवाला प्रमुख उपस्थिती लावली. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावमधल्या धरणगावच्या महाविद्यालयातील एका कार्यक्रमामध्ये हिंदी चित्रपटातलं गाणं गायलं. कभी कभी मेरे दिल में या त्यांच्या गाण्यानं सर्वांचीच मनं जिंकली. खानदेशी मुलुख मैदान तोफ अशी ओळख असलेल्या पाटलांचा हा वेगळा अंदाज उपस्थितांना पाहायला मिळाला. मराठा आरक्षणासंदर्भात मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत मनोज जरांगे यांनी सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांसमोर पुन्हा ठाम भूमिका मांडली. सगळे सोयऱ्यांनीही कुणबी प्रमाणपत्राबाबत सरकारनं भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. आंतरवाली आणि बीडमधल्या आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्याची मागणी त्यांनी लावून धरली. मनोज जरांगेंच्या जरांगे कुटुंबात एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची माहिती समोर आली आहे.
ते आपलं का वेगळं काढलेलं आहे सगळं. हैदराबादची किती याचे.
एवढंच नव्हे तर जिथून मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाली त्या अंतरवाली सराटी गावामध्ये एकही कुणबी नोंद न्यायमूर्ती शिंदे समितीला आढळलेली नसल्याची माहिती तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिली आहे.
ते आपलं का वेगळं काढलेलं आहे सगळं. हैदराबादची.
कुणबी नोंदी गोंधळामध्ये अधिकारी चालढकल करत असून त्यातही जातीयवाद केला जात असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. अनेक गावामध्ये कुणबी नोंदी असून सुद्धा त्या नोंदी तपासल्या जात नाहीत असं सांगत मनोज जरांगेंनी अधिकारी वर्गाची थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली. 20 तारखेला मुंबईच्या दिशेने निघणारा मराठा मोर्चा अडवला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या घरांना वेढा घालू असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. 20 तारखेच्या आत मराठा आरक्षण द्या असं सांगतानाच मोर्चा अडवला तर गंभीर परिणाम भोगावे लागतील असंही जरांगेंनी बजावलं. 20 जानेवारीच्या मराठा आंदोलनाच्या तयारीसाठी पहिला ट्रक अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाला. बीड जिल्ह्यातल्या गेवराईतून महेश बेद्रे यांनी हा ट्रक आंदोलनासाठी अंतरवाली सराटीमध्ये आणलाय आणि या ट्रकच्या पाठीमागे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं छायाचित्र रेखाटलंय. या ट्रकमध्ये 100 ते 150 आंदोलकांची बसण्या झोपण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
चलो मुंबई, चलो मुंबई.
राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट ओढवलंय. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात 5 जानेवारीनंतर पावसाचा हा इशारा दिलाय. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यानं राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. रब्बी पिकांना या पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये चांदा ॲग्रो 2024 महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 3 ते 7 जानेवारी दरम्यान चांदा क्लब ग्राउंडवर या महोत्सवाचं आयोजन केलंय. या महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते 3 जानेवारीला होणार आहे. तर पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनामध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कांदा निर्यात बंदीवर पुनर्विचार होण्याची शक्यता आहे. चालू आठवड्यामध्ये कांदा निर्यात बंदीवर मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. सहकारी संस्थांच्या माध्यमातून निर्यातीला परवानगी मिळण्याची शक्यता आहे. गेल्या महिन्याच्या तुलनेत कांद्याचे दर सुमारे 35% उतरले, त्यामुळे सरकार कांदा निर्यात बंदीवर पुनर्विचार करणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. पुण्यामधल्या मार्केट यार्डात भाजीपाल्याची आवक घटली आहे. ट्रक चालकांच्या संपामुळे 10% आवक कमी झाली आहे. शेतकऱ्यांचा माल आणण्यास वाहन चालक नकार देतात आणि त्यामुळे आवक घटली. आवक घटल्यानं त्याचा दरावर देखील परिणाम होऊ शकतो. राज्यातल्या सारथी संशोधक विद्यार्थ्यांनी सारथी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. सीईटी परीक्षा रद्द करून सरसकट फेलोशिप नोंदणी दिनांकापासून द्यावी या मागणीसाठी विद्यार्थी आक्रमक झाले. फेलोशिप मिळावी यासाठी कोल्हापूर, पुण्यासह राज्यभर विद्यार्थ्यांची आंदोलनं, साखळी उपोषणं सुरू आहेत. साताऱ्यातल्या कृषी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना जेवणामधून विषबाधा झाली. जिंती नाक्याजवळ फलटण एज्युकेशन सोसायटीच्या कॉलेजमधल्या खानावळीमध्ये रात्रीचं जेवण झालं आणि त्यानंतर 20 विद्यार्थ्यांना उलट्या जुलाबाचा त्रास होऊ लागला. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे.
हा, पायनॅपल पण चालतो, फक्त ऊसाचा देऊ नका.
यवतमाळच्या आर्णी तालुक्यामधल्या जवळा इथल्या एका शेतकऱ्यानं थेट तहसील कार्यालयामध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला. गौतम गेंडे असं आत्महत्या प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे आणि या शेतकऱ्याच्या शेतामध्ये नाल्याचं पाणी शिरून पिकांचं नुकसान झालं होतं. याबाबत शेतकऱ्यांना तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांना अनेकदा निवेदनं दिली, मात्र प्रशासनानं कुठलीही कारवाई न केल्यानं शेतकऱ्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. परभणीमध्ये स्वाभिमानाचा नारा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा अशा आशयाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं महाराष्ट्रभर अभियान सुरू केलंय. शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांचे 2 लाख अर्ज घेऊन पंतप्रधान मोदी यांची भेट घेणार. वर्ध्यात अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी जेलभरो आंदोलन केलं. यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, मासिक पेन्शन यासह विविध मागण्या करण्यात आल्या. मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती देण्यात आली. नाशिकच्या कळवण इथल्या प्रशासकीय इमारतीसमोर DYFI संघटनेच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू केलंय. शबरी घरकुल योजनेला अंमलबजावणी करण्यासाठी शासनाकडून दिरंगाई होत असल्याचा निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. पुण्यामधल्या कॅटलिस्ट फाउंडेशननं कोरेगाव भीमामध्ये स्वच्छता मोहीम राबवली. शौर्यदिनी झालेला कचरा ते दरवर्षी साफ करतात आणि या स्वच्छता मोहिमेमध्ये उपमहापौरांसह अनेक संस्थांचे लोक सहभागी झाले. विजयस्तंभ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फुलं, प्लास्टिक आणि इतर कचरा जमा करण्यात आला. अभिनेत्री माधुरी दीक्षित नेनेनं मुंबईतल्या श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. यावेळी तिचं संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं. तिची निर्मिती असलेल्या पंचक सिनेमाला यश मिळण्यासाठी माधुरीनं गणपतीकडे साकडं घातलं. यावेळी सिद्धिविनायक न्यासाकडून तिला श्री सिद्धिविनायकाची प्रतिमा भेट देण्यात आली. अभिनेता आमिर खानची मुलगी लग्नबंधनामध्ये अडकणारे. काल तिचा हळदी समारंभ पार पडला. मराठमोळ्या पद्धतीनं हा सोहळा पार पडतो आणि यावेळी किरण राव आणि रीनाचा नऊवारी साडीतला मराठमोळा अंदाज पाहायला मिळाला. जपानमध्ये बर्निंग प्लेनचा थरार पाहायला मिळाला. जपानच्या टोकियो विमानतळावर एका विमानाला भीषण आग लागली. जपान एअरवेजचं हे विमान रनवेवर उभं होतं आणि त्याचवेळी कोस्टगार्डच्या विमानानं या विमानाला जोरदार धडक दिली. त्यानंतर आगीचे लोळ उठले, विमानानं पेट घेतला. त्यानंतर विमानातल्या 379 प्रवासी आणि क्रू मेंबर्सची तात्काळ सुटका करण्यात आली. मात्र या आगीमध्ये संपूर्ण विमान जळून खाक झालं.